आपला हक्काचा माणूस या वसमत विधानसभेवर पाहिजे. आणि हेच मागणं साहेब आमचं तुमच्याकडे आहे. या सर्व शिवसैनिकांच्या कडून मी आपल्याला विनंती करतो की आदरणीय एकनाथभाई शिंदे यांना आमच्याकडून एक विनंती त्यांना मांडा की ही जागा वसमत विधानसभेची जागा ही शिवसेनेसाठी सोडा. हीच हीच आमची विनंती आहे साहेब. हो. आणि साहेब आता शहर प्रमुख पण इथं आहेत. आपल्या लोकसभेची जी निवडणूक साहेब आपली झाली त्या निवडणुकीमध्ये फक्त भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे आपले जे दोघांचं अलायन्स आहे त्या दोघांनीच फक्त साहेब या लोकसभेमध्ये काम केलेलं आहे. आता इथं ज्ञानोबा दलाल आहेत, आमचे औसेकर जे आहे साहेब, शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा फक्त भारतीय जनता पार्टीचे जे काही पदाधिकारी होते, जे कार्यकर्ते होते, त्यांनी खांद्याला खांदा लावून साहेब आपल्यासोबत काम केलं. स्थानिक आमदारांनी कुठेही आपलं काम केलं नाही साहेब, कसल्याही प्रकारचं त्यांनी त्यांनी फक्त चमडी बचाव त्यांचा कार्यक्रम केला. दोघाही दोन्ही उमेदवाराला रोज संध्याकाळी फोन करून हा आपलं चालू आहे, त्याला म्हणायचं आपलंही चालू आहे, ही भूमिका त्यांची होती साहेब. कुठेही स्पष्ट भूमिका त्यांची नव्हती. तरीही जे चोपन्न हजार पंचावन्न हजार मतदान आपल्याला वसमत विधानसभामध्ये पडलेलं आहे ते फक्त आणि फक्त शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं मतदान आहे. त्याच्यामध्ये त्यांचं एक सुद्धा मतदान नाही. त्यांनी सुद्धा मतदान कशाला केले, काय केले, त्यांनी सुद्धा छातीवर हात ठेवून सांगावं मी धनुष्यबाणाला मतदान केले साहेब, त्याच्या पायाखालून जातो साहेब. हे सर्व चोपन्न पंचावन्न हजार जे मतदान पडलेलं आहे, एवढ्या मोठ्या वादळामध्ये सुद्धा हे चोपन्न पंचावन्न हजार मतदान टिकून ठेवण्याचं काम या माझ्या सर्व समोर बसलेल्या शिवसैनिकांनी, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे साहेब. ही तुम्ही आपल्याला छाती ठोकपणे सांगतो.
आमदार साहेबाच्या गावामध्ये लीड नाही साहेब, आमदार साहेबाच्या गावात सुद्धा लीड नाही.
साहेब, त्यांचा एक कार्यकर्ता कुठे हिंडला नाही ना कोणत्या बूथवर दिसला नाही.
त्याच्या गावात सुद्धा.
या बाबतीमध्ये साहेब आपल्या सर्वांचं म्हणणं ऐकून घेणार आहेत. सर्वप्रथम आपल्याला साहेबांचं मार्ग.